होणारे फिक्स आमदार उत्तमरावजी जानकर साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे या तालुक्यातील ज्येष्ठ आणि सर्व नेते मंडळी, मित्र, मी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. खरं सांगायचं म्हटलं तर माझी ओळख करून देतो. या माळशिरस तालुक्यात पन्नास वर्ष ज्यांनी मोहिते पाटलाला कट्टर विरोध केला त्या कैलासवासी जयसिंगराव नारायणराव जाधवांचा पठ्ठा मी, रणजित बापूंचा पठ्ठा. आदरणीय चेअरमन साहेबांच्या पाठीमागे गेले महिना झाला आम्ही लागलोय. आदरणीय साहेब, आपल्याला भाजप फसवतंय, भाजप आपल्याला दिशाभूल करतंय, प्रत्येक वेळी वेगवेगळे आमिष दाखवून आपल्याला बोलवतंय आणि आपल्याला प्रत्येक वेळी हा धोकाच देतंय. तुम्ही आदरणीय पवार साहेबांची तुतारी हाती घ्यावी ही आमची मनोमन कार्यकर्त्यांची इच्छा आहे. साहेब, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की मी तुम्हाला सांगावं आणि तुम्ही तो निर्णय घ्यावा. गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं तुम्ही अविरत संघर्ष करताय. तुम्हाला आवर्जून माहिती आहे की आपल्याला काय केलं पाहिजे. सबंध महाराष्ट्र गेले एक महिना झालं या माढा लोकसभा मतदारसंघावरती लक्ष ठेवून उभा आहे. कशासाठी कशासाठी? कारण या माढा लोकसभेचा विजय हा या वेळापूर नगरीतील उत्तमराव जानकर यांच्या विचारावरती अवलंबून आहे. ज्या ठिकाणी उत्तमराव जानकर असतील त्या ठिकाणी माढा मतदारसंघाचा विजय आहे. त्यामुळे आपल्या मागे ते लागलेले. मी आपणाला सांगू इच्छितो साहेब, मी खूप छोटा आहे साहेब, खूप मी लहान आहे, पण तुम्हाला सांगतो, येणारा काळ ठरवेल या तालुक्याचा आमदार आणि खासदार असं नाही. येणारा काळ ठरवेल उत्तमराव जानकर ज्या बाजूने असतील त्याच बाजूने या तालुक्याचा आमदार आणि खासदार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.